गेल्या 4 वर्षांपासून कुक्कुटपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शासन प्रशासन स्तरावरती महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड यांच्या माध्यमामधून पाठपुरावा करण्यात आलाय, परंतु अद्याप कोणत्याही प्रश्नावरती तोडगा निघाला नाहीये. आज रोजी पुन्हा संघटनेच्या मार्फत पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे इथे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये प्रशासनाकडे खालीलप्रमाणे मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये भारत सरकारच्या गाईडलाईन लागू करणं, खाद्याच्या गोणीवरती घटक टाकणं, तसेच कुक्कुटपालन व्यवसाय हा शेतीपूरक असल्यामुळे चुकीच्या पद्धतीनं ग्रामपंचायत कर बंद करणं, सौर ऊर्जा प्रकल्प पशुपालन कुक्कुटपालकांना मंजूर करणं, एकतर्फी करारनाम्यामुळे कंपन्यांकडनं होणारी फसवणूक थांबवणं. येत्या आठवड्याभरामध्ये मागण्या मान्य न झाल्यास संघटनेच्या मार्फत साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. तसेच मागण्यांचं निवेदन देखील आयुक्तांना देण्यात आलंय. याप्रसंगी अध्यक्ष अनिल खामकर तसेच सचिव विलास साळवी तसेच कार्याध्यक्ष शरद गोडांबे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नंदकुमार चौधरी तसेच राज्यामधील संघटनेचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं हजर होते.
आयुक्त साहेबांसमोर मिटिंग झाली. जवळजवळ महाराष्ट्रातले सर्वच आमचे पदाधिकारी आले होते. जे प्रमुख आमच्या मागण्या होत्या की 1.5-2 वर्ष आला आम्ही इथं येतोय, मिटिंगा होत्या, मुंबईला जा, नागपूरला जा, परंतु नुसतं टाळटाळ करीत होतं शासन की नाही का ह्यांना येड्यात काढायचं. ह्याच्यामध्ये अनेक राजकीय लोकांचे सुद्धा पैसे असल्यामुळे, गुंतवणूक असल्यामुळे ते अडचणीत आम्हाला काही मागण्या मान्य करण्यासाठी. परंतु आज आम्ही ठोस निर्णय घेतलेला आहे. जर आमच्या मागण्या 8 दिवसात अधिवेशनात मान्य नाही झाल्या, 3 तारखेला नंदू चौधरी असन किंवा आम्ही सगळे सहकारी इथं उपोषणाला ठाम बसणार आहे. जरी आयुक्त साहेब म्हणले असेल तुम्ही आमच्या हातात काय, आमच्या हातात काय, परंतु 18 महिन्यात 6 आयुक्त बदललेत. ज्या ज्या वेळेस ॲक्शन मोडमध्ये आयुक्त येतो त्याला जरा समजायला लागत याविषयी, तर त्याला लगेच परस्पर या कंपन्यांचे काही मालक असन किंवा काही मंत्र्यांना मिळून त्याची उचलबांगडी करून त्याला कुठंतरी दुसऱ्या खात्यात टाकतात. म्हणजे ते बी सांगितलं आयुक्त साहेबांना की अनेक ठिकाणी फसवणूक होती, पिळवणूक होती. जो ग्रामपंचायतचा कर आहे तो आम्हाला घ्यायलाच नाही पाहिजे खरं तर. आणि जो पुणे जिल्हा किंवा जी जी शहराच्या आसपास जी गावं आहे त्या गावांना म्हणजे आता ह्यांचं चौधरीचं गाव जर बघितलं 7 रुपये टॅक्सी पर स्क्वेअर फूट, म्हणजे एवढं बेकार परिस्थिती केलेली. शेतीपूरक व्यवसायाला एवढा टॅक्स नसावा. जसं रायगडमध्ये त्यांच्या शिवणी ऑर्डर काढलेली 13 पैसे कंपल्सरी केली, 13 पैसे किंवा 10 पैसे केली तरीसुद्धा शेतकऱ्यांची महाराष्ट्रात आज काही म्हणणे नाही की बरं आहे तयारी, परंतु तुम्ही व्यावसायिक म्हणून आम्हाला करपट्टी लावली आणि कंपन्यांचं म्हणजे एकतर्फी करारनामा चेक घेणे किंवा फसवणूक करणे अशा अनेक विषय आम्ही त्यांना सांगितलेले आहे. आणि अनेक विषयावरती साधक बाधक चर्चा सुद्धा झालेली. 2 तारखेला 1 तारखेला आमचं मंत्रालयात जायचं सुद्धा प्लॅनिंग चालू आहे सर्व शेतकऱ्यांचा. जर मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही डायरेक्ट पशुसंवर्धन कार्यालयाचं नाव बदलून कंपन्या संवर्धन करू.
हे सुद्धा इथं तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून सांगतो की हे कार्यालय कशासाठी पाहिजे आम्हाला.
त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे ग्रामपंचायत कर आणि इलेक्ट्रिकचा बिल आणि ज्या गोष्टी गाईडलाईन जी ज्याच्यावर कंपन्या किंवा बाकीच्या गोष्टी शेतकऱ्याचे शोषण करत आहेत ती गाईडलाईनचा एक विषय आहे. आणि चौथी सौर ऊर्जा आणि पाचवी जे आहे ते ज्या कंपन्या आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य देतात पोल्ट्रीसाठी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अन्न घटकांची त्याच्यावर नोंद नसते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ज्या गोष्टीला आम्ही पैसे भरतो किंवा त्या गोष्टीला आम्ही सगळ्या गोष्टी पोल्ट्रीचा पुढचा व्यवसाय अवलंबून असतो, पण त्याच्यावर कोणताही घटक नसल्यामुळं ते आम्हाला कसे फसवतात त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. पण पोल्ट्री व्यवसाय हा शेतीचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय असताना 89च्या GR प्रमाणे किमान वेतन कायद्याखाली पोल्ट्री हा शेतीपूरक व्यवसाय न समजता शेती समजण्यात येईल. 1991चा जो कायदा सांगतोय पोल्ट्रीसाठी वापरलेली जमीन ही शेतीसाठीच वापरलेली आहेत असा तो सांगतोय. ह्याच्या पलीकडे जाऊन जो महसूल कायदा तयार केला त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय हा शेतीच्या लगत किंवा शेतीच्या प्रयोजनाकडे येणारा व्यवसाय आहे. ह्या व्यवसाय जर महाराष्ट्रामध्ये शेतीच्या सगळ्या लगत जर हा व्यवसाय येतो.
मित्रांनो, मी एक सामान्य शेतकरी आहे आणि शेती व्यवसायाचं तर सर्वांना ठाऊकच आहे. सांगायचं तात्पर्य तर ह्या व्यवसायाला आम्ही एक पूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री व्यवसाय सुरू केला. तर मित्रांनो, आम्हाला विषय असा होतो की रात्र आणि दिवस काम करावं लागतं. रात्रीचे 1 वाजता पक्षी येतात, 2 वाजता चिक्स येतात, 3 वाजता येतात, कधीही आले तर आम्हाला ते उतरून घ्यायचं. संपूर्ण जर बॅच काढायची म्हणलं तर आमच्या कष्टाला पारावार राहत नाही, एवढे कष्ट आम्हाला करावं लागतात. ते कष्ट करूनही भविष्यात कंपनी फीड कसं देते, कंपनी मेडिसिन कसं देते, त्या मेडिसिनवरच आमचा तो लॉट, ती बॅच अवलंबून असते. जर चांगलं मेडिसिन मिळालं, चांगलं फीड मिळालं तर आमची बॅच बसते. समजा 2 बॅच बसल्या तर तिसरी बॅच या मेडिसिन आणि फीड अभावीच आमची लॉस जाते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की लवकरात लवकर आमच्या फार्मरचं दुःख, आमच्या पोल्ट्रीधारकांचं दुःख हे तुम्हाला समजावं आणि त्यावर तुम्ही योग्य ती उपाययोजना करावी. आणि या पोल्ट्रीधारकांना त्याचप्रमाणे पहा, ग्रामपंचायतचाही कर द्यावा लागतो, वीज बिलही आमाप भरावं लागतं. तर आमच्या कष्ट पाहून आम्हाला त्यामध्ये थोडीशी एक सवलत देण्यात यावी एवढीच एक नम्र विनंती.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.